दोन्ही संघ उपस्थित आहेत. पंचांनी त्वरित सामना सुरू करायचा आहे. मैदान क्रमांक 2 साठी शेवटचा पुकार. श्री विठ्ठल कोपरपाडा विरुद्ध वायसट ओडांगी. श्री विठ्ठल कोपरपाडा विरुद्ध वायसट ओडांगी. दोन्ही संघांनी आमच्या रसिक प्रेक्षकांनी या दोन्ही संघांना आतमध्ये येण्यासाठी जागा कौतुक. धन्यवाद. मैदान क्रमांक 2 वरती श्री विठ्ठल कोपरपाडा आणि वायसट ओडांगी या चारही संघांनी दोन्ही संघांनी आपल्या मैदान क्रमांक 2चा ताबा घ्यायचा आहे. प्रेक्षकांनी आमच्या या खेळाडूंना आतमध्ये येण्यासाठी जागा द्यायची आहे. श्री विठ्ठल कोपरपाडा विरुद्ध वायसट ओडांगी.
हॅलो हॅलो, एक छोटासा स्वागत सत्काराचा कार्यक्रम करूया. मी सुधाकर राऊळ यांना विनंती करेन की बाना हायस्कूल, हॅलो, बाना हायस्कूलचे, हॅलो हॅलो, बाना हायस्कूलचे माजी मुख्याध्यापक श्री भगत सर इथे उपस्थित आहेत, त्यांचा आपण सन्मान करायचा आहे. स्टेजच्या बाजूला ॲम्ब्युलन्स जाते, तिथून रस्ता द्यायचा आहे. यानंतर मी विकास मडवी यांना विनंती करेन, आपण वैभव म्हात्रे यांचा सन्मान करायचा आहे.
चला मैदान क्रमांक 2 वरती श्री विठ्ठल कोपरपाडा विरुद्ध वायसट ओडांगी या दोन्ही संघांनी मैदान क्रमांक 2चा ताबा घ्यायचा आहे. मी अक्षय कवळेला माईक पाशी विनंती करतो. अक्षय कवळे.
यानंतर सुधाकर राऊळ यांना विनंती करेन, आपण देवेंद्र म्हात्रे यांचा सन्मान करायचा आहे. हॅलो, यानंतर
कोण? राज मोकल यासाठी बक्षीस आलेलं आहे.
यानंतर
ओवी सूरज गव्हाणकर कडून प्रत्येक पॉइंटला 500 रुपयाचा रोख पारितोषिक. धन्यवाद गव्हाणकर, धन्यवाद.
यानंतर निलेश पाटील ढवळ यांचा सन्मान विकास मडवी करतील.
सॉरी, चुकीचं, प्रत्येक पॉइंटला 100 रुपये.
प्राण भगत वायशेत आपण स्टेजवर यायचंय. प्राण भगत वायशेत आपण इथं उपस्थित आहात, आपण स्टेजवर यायचंय. मी सुधाकर रावळे यांना विनंती करेन की आपण त्यांचा सन्मान करायचा आहे. प्रज्योत राऊळ करतील. यानंतर प्राण भगत वायशेत यांचा सन्मान विकास मडवी करतील.
पुन्हा एकदा सामन्याला सुरुवात. navtarun karavi गडब येथे झालेल्या स्पर्धेत प्रथम क्रमांकाचा मानकरी रोख रक्कम 21,000. काल जांभूळटेप येथे झालेल्या स्पर्धेत प्रथम क्रमांकाचा मानकरी रोख रक्कम 21,000. आणि आज जर अंतिम विजेता झाला तर हॅट्रिक होईल. हाच तो पेण तालुक्याचा दादा संघ.
मिथुन मोकल राज पाटील यांचा एकत्रित संघ तुम्हाला पाहायला मिळेल. धारदार चढाया पाहायला मिळतील. घडेल इतिहास मैदानात घडेल. खेळाडूंनो, आपण इतिहास वाचायला नाही, इतिहास रचायला जन्माला आलेलो आहोत. जो पानी से नहाता है वो लिबास बदलता है, जो पसीने से नहाता है वो इतिहास बदलता है. इतिहास मैदानावर कोण बदलेल पाहणं रंजक ठरेल. चढाईसाठी मिथुन मोकल रायगड जिल्ह्याचं प्रतिनिधित्व केलेला खेळाडूंचा वार रोखला जाईल नाही हो. यशस्वी झालाय मिथुन मोकल. सर्वोत्कृष्ट खेळाडू या किताबावर ठाण मारून बसलेला हाच तो मिथुन मोकल. तर ग्राउंड नंबर 2 वर श्री विठ्ठल कोपरपाडा विरुद्ध वाई सुद होडांगी हा सामना रंगलाय 3-1.
धन्यवाद टाकी सर, धन्यवाद. मैदान यापुढील होणार मैदान क्रमांक 1 सामना मोरिया नागाव विरुद्ध गावदेवी मेढेगाव. मोरिया नागाव विरुद्ध गावदेवी मेढे.
खरोखर आज महिला भगिनींचं सुद्धा कौतुक करेन. आपण आज आपल्या आवडीचे कार्यक्रम बाजूला ठेवून आपण ह्या मराठमोळ्यांचा खेळ पाहण्यासाठी आलेला आहात. आपलं सहर्ष स्वागत आहे. मेघाला धावी रोहा संघाचा एक नवयुवक उंच पुरा खेळाडू, पदलालित्य बघा छान आहे, मात्र चढाईची धुरा पुन्हा एकदा मिथुन मोकलच्या खांदी. तर इकडे चढाई करतोय ग्राउंड नंबर 2 वर मंदार पाटील. एका जबरदस्त दमाचा आणि स्वतःला झोकून देणारा हा खेळाडू पाहायला मिळेल. लोण्याचा बोचा पडेल अशी शंका. आताच मला समजलं की काही येत्या दिवसात याच विभागामध्ये भव्य दिव्य बैलगाडा शर्यत पाहायला मिळतील. तर प्रत्येक अड्ड्यात उडवत गुल्लाल भडक, बैलगाड्यांचा नाद आहे रे एकदम कडक. खरोखर या विभागामध्ये मोठ्या मोठ्या बैलगाड्या शर्यती होत असतात आणि खरोखर आयोजक सन्माननीय रणजितजी राणे साहेब आणि सन्माननीय अभिजितजी राणे साहेब, तुमच्यासारखे आयोजक प्रत्येक गावाला लाभावे हो. पुत्र व्हावा ऐसा गुंडा ज्याचा त्रिलोकी झेंडा. खरोखर सन्माननीय प्रभाकरजी राणे साहेबांच्या पोटी जन्मलेले हे दोन हिरे हे माणिक मोती आहेत या गावाचे. अशा मोठ्या स्पर्धा घेणं म्हणजे खाऊ नाहीये.
जवळजवळ महिनाभर या स्पर्धेचं आयोजन करण्यासाठी वेळ खर्च करावा लागतो. हल्ली वेळ कुणाला आहे? मोठा म्हणजे मोठा माणूस नाही हो. माणूस शरीराने मोठा म्हणजे मोठा माणूस नाही हो, माणूस मनानं मोठा पाहिजे. आदमी ना कद से बड़ा होता है ना पद से बड़ा होता है, जो दूसरे को मुसीबतों में खड़ा होता है वही सबसे बड़ा होता है. असे सन्माननीय रणजितजी राणे साहेब आणि सन्माननीय अभिजितजी राणे साहेब. बघूया राहुल मोकल याला मात्र चांदण्या दाखवल्यात. काही क्षेत्ररक्षण आहे. प्रत्येक क्षणा क्षणाला इथे इतिहास घडतोय. रसिक मात्र आनंद लुटत आहे. अरे मिचक्या डोळ्यांचे विदेशी कुत्रे वागवणारे आणि टेडी बियरच्या भोवती रेंगणारे आम्ही पोरं नाही, आम्ही शेतकऱ्यांची पोरं आहोत. बैलाचे दोन शिंग आणि चार खुर, तेच आमचं पंढरपूर. नाद फक्त बैलगाडा शर्यत. दोनच नाद महाराष्ट्रात आहे, एक kabaddi आणि दुसरा शंभर गणपती. सर्दी जात नाही, मेहनत करावी लागेल, येते पाहिजे जातीच. हेरा गबाल्याचं काम नाही, kabaddi आहे. राज पाटील कोपरा रक्षक. रोहा संघाशी माघार घेऊन कशी जम, समोर बलाढ्य संघ असला तरी काय झालं आणि क्षेत्ररक्षण ला जवाब झालं. अरे आयुष्यात कुणाच्या पापाला घाबरू नका, घाबरायचं असेल तर स्वतःच्या कर्माला घाबरा, कारण देव दयालू आहे. एक वेळ देव माफ करेल पण कर्म नाही, कारण जैसे ज्याचे कर्म तैसे फल देतो रे ईश्वर. हे सर्वांना माहिती आहे. म्हणून हे मैदान आहे. समोरचा किती मोठा खेळाडू असू द्या, आपण सुद्धा काय कमी आहोत का? झोकून द्या. Service to man is service to God. मानव सेवा ही ईश्वर सेवा आहे. आणि हे व्रत उचलले सन्माननीय राणे साहेबांनी आणि स्पर्धा आयोजित केलेली आहे. अरे डर से डरोगे तो डर जाओगे, डर को डराओगे तो ही जीत पाओगे. हो हो, राज पाटीलचा वारू रोखला. काही क्षेत्ररक्षण. रायगड जिल्ह्याचं प्रतिनिधित्व करणारा राज पाटील मात्र थांबला. दहावी रोहा कमबॅक पाहिजे. 10-14, माघार नाही. दिला शब्द माघार नाही आणि तलवारीशिवाय वार नाही. खोलवर चढाई. 6-5 असेच गुणफलक आम्हाला दिसायला पाहिजे. एक तर की सामने जातीलच कसे आम्ही असताना. इकडे 6-5, इकडे 10-14.
धावी रोहा संघ आघाडी मोडून काढेल.
धन्यवाद डाके सर, आपल्या मधुरवाणीने जरा या आपल्या.
ज्यावेळी उभं राहायचं होतं त्यामुळे आपण बसले होतात, आता मात्र बसायचा काल आहे, बसलं तर बरं होईल. विनंती आहे, तुम्ही आहात तर या स्पर्धेला आपल्या आयुष्याचा भारा स्वतःच्या पायावर द्यायचा असतं, बांबूवर नाही मित्रांनो. बॅरिकेड सांभाळून हो, काळजी घ्या भावांनो. तुम्ही आहात तर या स्पर्धेला मजा आहे. ही स्पर्धा तुमच्यासाठी खमंग मेजवान. रेडर हंस रहा है, डिफेंडर हंस रहा है, आंखों ही आंखों में इशारे कर रहे कहीं प्यार ना हो जाए, लेकिन दुश्मन से कभी प्यार नहीं हो सकता, क्योंकि घोड़ा अगर घास से दोस्ती करेगा तो खाएगा क्या. ग्राउंड नंबर 2 वर एक जबरदस्त चोरस 5-6 म्हणजे दुःख आता मात्र सोसेल कोण या मैदानावर. राहुल मोकल अंग पिडाने सडपातल बांधा, परंतु वेग बघा. हो हो, मैदानावर खरं बोल हा राष्ट्रीय प्रश्न झालाय हो. अरे प्रामाणिक राहा या मैदानाशी, कारण विजयाचे झेंडे याच मैदानावर भिरकवले जातात आणि पराभवाचे अश्रू सुद्धा याच मैदानावर पडतात. ही क्रीडांगण देवता. यश यश सक्सेसफुल मात्र वंडरफुल क्षेत्ररक्षण. काय निघाला होता, बुचकुल्यात पडला असता karavi संघ. 12-15 रोहित मोकल आता मात्र चढाईसाठी. धावी रोहा आपण जबरदस्त कमबॅक केलेला आहात.
धन्यवाद टाके सर. मैदान क्रमांक 1 साठी दुसरा पुकार मोरिया नागाव विरुद्ध गावदेव विडेकार. मोरिया नागाव विरुद्ध गावदेव विडेकार. मैदान क्रमांक 2 साठी दुसरा पुकार मरीदेवी धेरंड विरुद्ध TBM karavi. Mariai Dheran विरुद्ध TBM karavi दुसरा पुकार 40 अंकासाठी.
आकाश सालावकर कोणी असाल, आपले संघ आपली वाट पाहतात, आपण ताबडतोब आपल्या गेटकडे जायचं आहे. धन्यवाद. 7-6 सामना होतोय चुरशीचा.
तो डोक्यावरती उन्हाचा भार आणि अंगामध्ये घामाची धार, तापलेल्या या भुईचा मार तरी कोणी ना घेई माघार. अहो हरजितीचा kabaddi खेळ हरला तरीही अनमोल, चिडून आजला तू जिंकशील परी मनातून तू हरशील. जोपर्यंत आहे अंगात जोर तोपर्यंत kabaddi खेळ खेळणार, kabaddi खेळ खेळणार. जबरदस्त ही लढत. 12-17, 17-12, 17 म्हटलं तर खतरा नक्कीच असेल. धावीर रोहा गौरव नाईकचा संघ मिथुन बघा ग्राउंड नंबर 2 वर सिंगल टॅकलचा नजराणा, 2 गुण वाई सुदोडांगी. दोन्ही मैदान गजबजून गेलेली आहे. अरे उतो नका मातू नका, घेतला वसा टाकू नका, शांत राहा. ज्या नोटा असतात ना या शांत असतात, त्याला महत्व जास्त आहे. जी चिल्लर असते ना ती वाजत राहते. मित्रांनो तुम्ही ठरवा तुम्ही नोटा आहात की चिल्लर. शांत राहा, व्यवस्थित सामना खेळा. श्री विठ्ठल कोपरपाड्याचा सिनियर खेळाडू सचिन पाटील पाहायला मिळतो. अनेक वर्ष आपण kabaddi क्षेत्रात धुमाकूळ घालत आहात. निघालाय पुन्हा एकदा. हो हो, काय क्षेत्ररक्षण, सुपर टॅकल, 2 गुण राज पाटीलला पुन्हा एकदा सादड्या दाखवल्यात. काही क्षेत्ररक्षण आहे, काय येत नाही हो? कारण आजची जिजाऊ ही टीव्ही समोर बसली ना, चला हवा येऊ द्या, माझ्या नवऱ्याची बायको हे कार्यक्रम बघत राहतात. शहाजी राजे कामावरून घरी येतात, स्वतःच्या हाताने जेवण घेतात, तरी आमच्या जिजाईला पश्चाताप नाही हो. महाराज जन्माला यावे तो दुसऱ्यांच्या घरात. हल्ली परिस्थिती अशी आहे, माझा मुलगा परीक्षेत नापास झाला याचं मला कौतुक दुःख नाही, पण शेजारच्याचा कसा पास झाला याचा आम्हाला दुःख आहे. पण तरी सुद्धा हा मांडभाल्यांचा रांगडा खेळ पाहण्यासाठी तुम्ही उपस्थित राहिलात ना, तुम्हाला सलाम आहे. लाजवाब ही स्पर्धा तुमच्यासाठी आहे. टाळ्यांचा गजर होतोय. खरोखर प्रत्येक जण कौतुक करण्यासाठी आणि आपल्याला खरोखर खेळाडूंना डोक्यावर घेण्यासाठी तयार आहे. पण खेळाडूंना तुम्ही प्रामाणिक राहा. पाहत असेल तर स्वतःहून सांगा, तुम्ही मोठे व्हाल, कारण नेहमी सत्याचाच विजय होतो हे लक्षात ठेवा.
धन्यवाद डाकी सर. मैदान क्रमांक 1 साठी शेवटचा पुकार, मोर्या नागा विरुद्ध गावदेवी मेढेकर. मैदान क्रमांक 2 साठी मरीदेवी
राहुल नंबर 1 थर्ड रेड म्हणजे जिंकू किंवा मरू, माणुसकीच्या शत्रू संगे युद्ध आमचं सुरू. थर्ड रेड राहुल मोकलला थांबवलं. पुन्हा एकदा त्याच ताकदीचा सामना. थर्ड रेड 17-18, 18-17. बुचकुल्यात पडेल कोण सांगू शकत नाही. हो हो हो, क्लास क्लास क्लास, टाळ्या होऊन जाऊ द्या मित्रांनो. आता काय होईल? गुणफलक 18-18. हृदयाचे ठोके वाढवणारा रंगतदार सामना. कालचा कट्ट्यार आर पार जाईल असा हा सामना पाहायला मिळतोय. मिथुन मोकल आहे, माघार घेणारा खेळाडू नाही. शेवटचा मिनिट, रसिकांसाठी सामना हा चुरशीचा. ग्राउंड नंबर 1 वर लक्ष द्या. हो हो, गेला तर टाळ्या होतील ना व जाईल. सामना 5-5 चढायांकडे जाऊ शकेल असा सामना 18-18. परंतु मिथुन मोकल इतिहासाचा साक्षीदार. काय घडतोय, काय बिघडतोय? धावी रोहा संघाने काय कव्हर केलंय हो? बघा पुन्हा एकदा टाइम आउट. याला मला चढाईसाठी चढाईची धुरा 18-18, 5-5 चढाईकडे जाईल की सामना चुरशीचा होईल. कंट्रोल छान आहे. झाल्या झाल्या 5-5 चढाया झाल्या. ग्राउंड नंबर 1 वर टाळ्या होऊन जाऊ दे दोन्ही संघांसाठी. लाजवाब.
1 वरती सामना टाय झालेला आहे, तो सुरू होतोय. धन्यवाद पंच, धन्यवाद.
हॅलो, यानंतर उमेश राणे यांचा सन्मान विकास मडवी करतील.
यानंतर दयानंद म्हात्रे यांचा सन्मान सुधाकर राऊळ करतील. यानंतर अमित शिरगावकर यांचा सन्मान विकास मडवी करतील. यानंतर नंदकुमार कवळे यांचा सन्मान सुधाकर राऊळ करतील.
हो हो, सामना काही ताकदीचा आहे, बोनस आहे. गुणफलक 3-3. काळजाचा ठोका चुकेलो. karavi 3 रोहा 3. चढाईची धुरा राहुल मोकलच्या खांद्यावर. एक वेगवान चढाईपटू आता मात्र 5-5 रेड साठी चढाई करे. उभा ठाकलाय आणि हो हो, काय करिश्मा. राहुल मोकलचा सुद्धा वार रोखला. काही सामना झाला. 4-3 धावी रोहा. आता महत्वाची चढाई. रोशन मोकलवर पूर्ण आता दारोमदार असणार आहे. <laughs> शांत राहो. उभा ठाकलाय आणि हाहाकार.
karavi संघ बुचकुल्यात 2 गुण धावी रोहा. होत्याचं नव्हतं झालं. आता मात्र गरज आहे 3ची आघाडी. राज पाटीलची चढाई असेल. 1 गुण. 6-4. अजून वेळ बाकी आहे, अंदाज लावू नका हो, काही होऊ शकतोय. क्षेत्ररक्षण झालं तर मजा येईल. आता चुकीला माफी नाही. आणि अशा तऱ्हेने आणि सामना विसल वाजली. धावी रोहाने जवळ जवळ नवतरुण कारवीच्या मुखातून घास काढलेला आहे.
मैदान क्रमांक 1 वरती धावी रोहा.